Maratha समाजासमोर मोठे संकट, राज्य सरकारने दिलेले दहा टक्के आरक्षणही जाणार. महाराष्ट्र राज्य सरकारने वीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी विशेष अधिवेशन घेत मराठा समाजाला शैक्षणिक आणि आर्थिकदृष्ट्या दुर्बल असल्याचं सांगत दहा टक्के आरक्षण जाहीर केले होते. पण बिहारमधील अतिरिक्त आरक्षण उच्च न्यायालयाने रद्द केल्याने मराठा आरक्षणाचा मुद्दा पुन्हा ऐरणीवर येणार आहे. त्यामुळे मराठा आरक्षण कोर्टात टिकणार की नाही? बिहारचे पासष्ट टक्के आरक्षण रद्द तर तामिळनाडूचे एकोणसत्तर टक्के आरक्षण कसे टिकले? महाराष्ट्रात नेमके किती टक्के आरक्षण आणि मराठा आरक्षण नेमक्या कोणत्या कायद्याने रद्द होऊ शकते? चला जाणून घेऊया आजच्या व्हिडिओतून. बिहारमध्ये शासकीय नोकऱ्या आणि शिक्षणामध्ये आरक्षण लागू करण्यासाठी नितीश कुमार सरकारने वेगवेगळे कायदे करत आर्थिक दुर्बल घटकांच्या आरक्षणात पंधरा टक्के वाढ केली होती. त्यामुळे बिहारमधील आरक्षण पन्नास टक्क्यांवरून पासष्ट टक्के झाले होते. पण हे आरक्षण उच्च न्यायालयात टिकले नाही. एकोणीसशे ब्याण्णवमध्ये इंदिरा सहानी खटल्यामध्ये निर्णय देताना सर्वोच्च न्यायालयाकडून सांगण्यात आले होते की जाती आरक्षण पन्नास टक्क्यांपेक्षा जास्त टिकू शकणार नाही. या निकालामुळेच बिहारमधील अतिरिक्त पंधरा टक्के आरक्षण टिकू शकले नाही. आरक्षणाची मर्यादा ओलांडल्याने बिहार राज्याने दिलेलं पंधरा टक्के आरक्षण रद्द होऊ शकतं, तर महाराष्ट्रातील दहा टक्के आरक्षण रद्द होऊ शकतं का? हा मोठा प्रश्न सध्या राज्य सरकारसमोर आहे. बिहारमधील पासष्ट टक्के आरक्षण रद्द झाले, पण तामिळनाडूचे एकोणसत्तर टक्के आरक्षण कसे टिकले आहे? याचे उत्तर आहे, तेव्हाच्या केंद्र सरकारने तामिळनाडू आरक्षणाचा कायदा राज्यघटनेच्या नवव्या सूचीमध्ये टाकला होता आणि नवव्या सूचीमध्ये समाविष्ट असलेल्या विषयांवर न्यायालयाला कोणताही पुनर्विचार करता येत नाही. त्यामुळे तमिळनाडूमधील आरक्षणाने पन्नास टक्क्यांची मर्यादा पार करूनही हे आरक्षण अजून टिकून आहे. महाराष्ट्रात सध्या किती टक्के आरक्षण आहे? महाराष्ट्र राज्यात सध्या अनुसूचित जाती तेरा टक्के, अनुसूचित जमाती सात टक्के, विमुक्त जाती आणि भटक्या जमाती अकरा टक्के, इतर मागासवर्ग एकोणीस टक्के, विशेष मागासवर्ग दोन टक्के, मराठा आरक्षण दहा टक्के आणि केंद्र सरकारने लागू केलेले आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांसाठी दहा टक्के आरक्षण असे एकूण बहात्तर टक्के आहे. तर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच प्रकारच्या माहितीविषयक व्हिडिओ दररोज पाहण्यासाठी आमच्या Spreadit YouTube चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.